असं म्हणतात ना, जिथे सगळे मार्ग बंद होतात तिथूनच खरी स्वामींची लीला सुरू होते. तर अशाच एका निराश, पूर्णपणे खचून गेलेल्या एका भक्ताचा आणि स्वामींचा सुंदर संवाद मी आज इथे तुम्हाला सांगणार आहे. खूपच छोटासा संवाद आहे, पण खरंच प्रत्येक शब्द ऐकताना अंगावर काटा येतो. तर मी तो प्रसंग सांगायला सुरुवात करते. स्वामी पुढे उभा होता एक माणूस हात जोडून, डोळ्यात पाणी असलेला, पूर्णपणे हताश झालेला आणि मनातून मोडून गेलेला. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. त्यावर स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. तो माणूस परत म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. त्यावर परत तो माणूस म्हणतो, आज असं वास्तव आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? त्यावर स्वामी हसत म्हणतात, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो ना त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो ना त्याला रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपतं शांततेने आईच्या कुशीत, विश्वास असतो ना त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. रोजच रात्री तुम्ही उद्याचा नवीन बेत बनवता, तेव्हा डोळे मिटताना विश्वास असतो ना तुमचा पुन्हा प्रकाश होण्यावर. आपली सगळे दुःख घेऊन आलास आज माझ्या दाराशी, विश्वास आहे ना तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती ही तर बदलेल एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न खरं होईल. म्हणूनच जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा मला शरण ये आणि फक्त विश्वास ठेव, खरा विश्वास मनात जागव. कारण जिथे संपते तुझी मर्यादा तिथूनच साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.